Maza Maharashtra न्यूजच्या भगवान शंकर श्रावण विशेष भागाचे मुख्य प्रायोजक आहेत गोकुळ. गोकुळची दर्जेदार उत्पादने.
कोल्हापूरचं ग्रामदैवत असणाऱ्या श्री महादेवांचं जाणून घ्या हे महात्म्य. कोल्हापुरातील कपिलतीर्थ मार्केटमध्ये असलेलं प्राचीन आणि जागृत देवस्थान ग्रामदैवत श्री कपिलेश्वर महादेव मंदिर. असं म्हणतात की कपिलतीर्थाजवळ कपिल मुनींनी तपश्चर्या करून शिवलिंगाची स्थापना केली, म्हणून या तीर्थाला श्री कपिलेश्वर असं नाव प्राप्त झालं. या मंदिराची स्थापना इसवी सन 1664 साली करण्यात आली आहे. या मंदिराच्या देखरेखीचं काम राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी धर्माधिकारी कुटुंबाला सोपवलं होतं. आज धर्माधिकारी घराण्याच्या सातव्या पिढीतील नचिकेत धर्माधिकारी मंदिराचा सर्व कारभार जबाबदारीने पाहतात. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीतील असून गाभाऱ्यात शिवलिंग आणि त्यासोबत त्रिशूळ आहे. गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूला उजव्या बाजूला उमावेल्लाळ देवी आणि डाव्या बाजूला श्री महादेवांच्या पादुका स्थापित आहेत. मंदिराच्या दोन्ही बाह्य बाजूंना असणाऱ्या श्री गणेशांच्या मूर्ती लक्ष वेधून घेतात. मंदिरात श्रावण महिन्यात 4 सोमवार आणि महाशिवरात्रीच्या काळात 5 दिवस उत्सव असतो. महाशिवरात्रीला 5 दिवस दररोज मंदिराभोवती पालखी सोहळा असतो. महाशिवरात्रीनंतर मंदिरातील 4 दिवसांनी वाहनांची नगर प्रदक्षिणा काढली जाते. जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मंदिरात नेहमीच भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामॅन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.